श्री गणेशाय नमः. सरस्वत्यै नमः. गुरुभ्याय नमः. श्री कुलदैवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंद परमसुख केवल ज्ञानमूर्ती दुदांतील गगनसदृश तत्त्वमसि लक्ष्म एक नित्य विमल मचल सर्व साक्षीभूत भावातील त्रिगुणरहित सद्गा सद्गुरु तू नमामि. ओम रक्तांध रक्तवद् वर्ण रक्त रक्त पद्यनेत्र सुवास्यवंदन कंथा टोपीच माला दंडकमंडल कट्ट्यांध रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सले कलियुगे श्री स्वामी समर्थावतारधारक पाहि पाहि माम पाहि माम पाहि माम. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. नामधारक भक्ता भक्तासी सिद्ध सांगे विस्तारेसी अवतार झाले मानुषी भक्त जनतारावया. एक भक्ता नामधारका अंब अंबरीषा कारणे विष्णू एका अंगीकारिले अवतार देका मानसी मानुषी नाना रूपे घेतसे. मत्स्य कूर्म वराह देख नराचा देह सिंहाचे मुख मानव रूप झाला भिक्षुक झाला वज्र क्षेत्रकर्मी दशरथ कुळी जन्म प्रख्यात अवतार श्री रघुराम. राजा होनी मागती जन्म गवळिया घरी गुरे राखी वस्त्रे फेडुनी झाला नग्न बौद्ध रूपी झाला पण होऊनी कलंकी अवतार जाना तुरुंगा रूढ काय आवडी भक्तजन रक्षणार्थात अवतरला श्री गुरुनाथ सगर सगराकारणे भगीरथ आणि गंगा भूमंडळी तैसी एक विप्रवनिता आराधिले श्री विष्णू दत्ता तिचे उदरी अवतार धरिता आश्चर्य झाले परियेसा पिठापूर पूर्वदेशी होता ब्राह्मण उत्तम वंशी आपणा स्तंभ शाखेसी नाम आपळराज जान त्याची भार्या नाम सुमना. असे आचार्य पतिव्रता अतिथी आणि अभ्यागता पूजा करी भक्तिभावे ऐसे असता वर्तमानी परिसेवा एकमनी अतिथी पूजा सगुणी करी निरंतर परियेसा वर्तता ऐसे एके दिवशी आला दत्त अति अतिथी वेशी श्राद्ध होते अमावस्येसी तया विप्रा घरी देखा न जेविता ब्राह्मण घरी दत्तात्रय भिक्षा घाली ते नारी दत्तात्रय साक्षात्कारी प्रसन्न झाला तये वेळी त्रिमूर्तीचे रूप घेऊन स्वरूप दाविले अतिघनी पतिव्रता धरुणी चरणी नमन करी मनोभावे दत्तात्रय म्हणती तियेसी माग तो वाते ते वंचिती जे जे वासना तुझे मानसी पावेल त्वरित म्हणतले. ऐकोनी स्वामीचे वचन विप्रवनिता करी चिंतन विनवितसे कर जोडून नाना परिस्तवोनिया जय जय जगन्नाथा तू तारक भवासी तत्वता माझे मनी असे अर्था पुरवावी ते देवराया. आता माते वरदेसी वासना असे मानसी.
न व्हावे अन्यथा बोलासी. कृपासिंधू देवराया माझे मनीची वासना तुवा पुरवावी जगज्जीवना. अनाथारका नारायणा. म्हणोनी चरणी लागली. ऐकोनी तिचे करुणावचन संतोषला त्रयमूर्ती आपण. कर धरुनी आश्वासन माग जननी म्हणतसे. तव बोलुनी पतिव्रता स्वामी जे निरोपिले आता. जननी नाम मज ठेविता करा निर्धार याची बोला. मज पुत्र झाले बहुत नवती स्थिर जीवित. जे राहिले असती आता आता सजीवित. अक्षहीन पादहीन व्हावा पुत्र आम्हा ऐसा. ज्ञानवंत परमपुरुषा जगद्वंद्य देवसदृशा तुम्हा सारिख्या दातारा. ऐकोनी तियेचे वचन प्रसन्न झाला दत्त आपण. पुढे असे कार्यकारण दीक्षार्थ भक्तजनांसी. तापसी म्हणे त्रियेसी पुत्र होईल परियेसी. उद्धरील तुझ्या वंशासी ख्यातिवंत कलियुगी असावे तुम्ही त्याचिया बोली बोली. एरवी न राह राहे तुम्हाजवळी ज्ञानमार्गी अतुर्बळी. तुमचे दैन्य हरिल इतके सांगोनी तापसी अदृश्य झाला परियेसी. विस्मय करीतसे मानसी. विप्रवनिता तये वेळी विस्मय करुनी घरात पतीसी. सांगे वृत्तांत दोघे हर्ष निर्भर होत म्हणती होईल दत्तात्रेय. मध्यान्ह समयी अतिथी काळी दत्तात्रेय येताती तये वेळी. विमुख न होता तये काळी भिक्षा मात्र घालिजे. दत्तात्रयाचे स्थान माहूर करवीर क्षेत्र खून. तयाचा वास सदा जाण पांचाळेश्वर नगरात. ऐकुनी सतीचे बोला विप्रमणी संतोषला. म्हणे पतिव्रते भले केले पितर माझे झाले तृप्त. करुणी कर्म पितराचे नामी समर्पावे विष्णूसी आम्ही. साक्षात्कारे आपण घेऊनी भिक्षा केली आम्हा घरी. कृतार्थ झाले पितृगण समस्त निर्धारे झाले सर्वस्त स्वर्गस्थ. साक्षात विष्णू भेटला दत्त त्रयमूर्ती अवतार ऐसे नवमास क्रम योनी. प्रसूत झाली शुभदिनी विप्रे स्नान करुनी. केले जातकर्म तये वेळी मिळवूनी समस्त विप्रकुळी. जातक वर्तविती तये वेळी म्हणती तपस्वी होईल बळी. दीक्षा करता जगद्गुरु श्रीपाद म्हणोनिया कारणे नाम ठेवले तया ब्राह्मणे. अवतार केला त्रयमूर्ती आपण भक्तजन तारावया वर्तत असता त्याचे घरी. झाला सात संवत्सरी मुंजी बंधन ते अवसरी. करिता झाला द्विजोत्तम बांधिता मुंजी ब्रह्मचारी. म्हणता झाला वेदचारी मीमांसा तर्क अति विस्तारी. करिता झाला तये वेळी ऐकुनी समस्त नगरलोक विस्मय करीती सकळीक.
होईल अवतार कारणिक. म्हणोनी बोलती आपणात. आचार व्यवहार प्रायश्चित्त समस्तांसी आपण बोलत. वेदांत भाष्य वेदार्थ सांग सांगता झाला द्वि द्विजवरांसी. वर्ततायसे परियेसी झाला संवत्सर षोडशी. विवाह करू म्हणती पुत्रासी माता पिता अवधारा. विचार करती पुत्रासवे बारे लग्न तुवा करावे. श्रीपाद म्हणे एका भावे माझी वांछा सांगेन. कराल विवाह माझा तुम्ही सांगो एका विचार आम्ही. वैराग्यासी संगे असेन मी कामे काम्य अमुचे स्त्रिये जवळी. ते स्त्रिये वाचून अनेक नारी समस्त जाना मासे तरी मातेसरी. जरी आणाल ते सुंदरी वरू म्हणती तये वेळी. आपण तापसी ब्रह्मचारी योग स्त्रिये वाचोनी नारी. हा बोल धरा निर्धारी. श्रीवल्लभ नाम माझे श्रीपाद श्रीवल्लभ ऐसे नाम माझे. त्रैमूर्ती कैसे पितया ते म्हणतसे. जाऊ उत्तर पंथासी ऐकोनी पुत्राचे वचन. आठविले पूर्व सूचन भिक्षुके सांगितले जी खून सत्य झाली म्हणतसे. जे म्हणावे पुत्र यासी अवतार पुरुष तापसी. जैसे याचे वसे मानसी तैसे करावे म्हणती. माता पिता निश्चय करुनी आपुले मनी. पुत्रासी म्हणती जनक जनकजननी होतो आशाबद्ध होऊनी. प्रतिपाळसी म्हणोनिया. ऐसे म्हणी व्याकुळित डोळा निगती अश्रुपात. माता पडली मूर्छागत. पुत्र स्नेह करुनिया देखुनी मातेचे दुःख संबोधिते परमपुरुष. उठून आपल्या करम करकमळिके अश्रुपात पुसतसे. अहो माते न करी चित्ता जे जे वांछिती ते देईन आता. दृढ करुनिया चित्ता रहा सुखे नांदत. बारे तुझ करिता आपण दुःख विसरले संपूर्ण. रक्षिसी आम्हा म्हातारपणी दैन्या वेगळे करीसी म्हणोनी. पुत्र असती आपण दोन पायी पांगुळ अक्षयित. त्याचे पोसावे आता कवणे आमुते कोण रक्षील. ऐकोनी जननीचे वचन अवलोकितसे अमृत नयने. पुत्र झाले दोघे सगुण आली दृष्टी चरणादिक. वेदशास्त्रादी व्याकरण सर्व म्हणती तक्षण. दोघे येऊन लागती चरणा कृतार्थ झालो म्हणोनिया. अश्वासून तये वेळी दिदलाव तत्काळी. पुत्र पौत्रादी नांदाल प्रबळी. स्त्रियायुक्त सनातन सेवा कराल जन जनक जननी. पावाल सुख महाज्ञानी इह सौख्य पावोनी व्हाल मुक्ती निश्चित. ऐसे बोलोनी तयांसी संबोधितसे मातेसी. पाहुनी दोघा पुत्रांसी राहता सौख्य पावाल पुत्रे दोघे शतायुषी. निर्धार धरितो धरिवो मानसी कन्या पुत्र होतील त्यासी. पौत्र पुत्र पहाल नयनी. अखंड लक्ष्मी यांचे घरी यांचे वंश पारंपारी. कीर्तिवंत सचराचरी स संपन्न होतील वेदशास्त्री. आमची अवज्ञा न करिता निरोप द्यावा अहो माता. जाणे असे उत्तरपंथा दीक्षा द्यावया साधुजना. सांगोनी माता पित्यांसी अदृश्य झाला परियेसी. पावला त्वरित पुरी काशी गुप्तरूपे होता तेथे. निघाला तेथून बदरीवना भेटी घेऊन नारायणा. अवतारसे आपणा कार्यकारण मनुष्य देही दीक्षा करावया साधुजना. तीर्थे हिंडतसे आपण मनोवेगे मार्गक्रमण. आले तीर्थ गोकर्णासी ऐकून सिद्धाचे वचन. विनवी नामधारक आपण ते परियेसा श्रोते जन. म्हणे सरस्वती गंगाधरू. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्ध नामधारक संवादे दत्तात्रय श्रीपाद श्रीपादावतार कथन नाम पंचमोध्याय. श्री गुरुदेव प्रणामस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या पासष्ट. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुचरित्र अध्याय अध्याय पाच संपूर्ण. श्री स्वामी.